नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपला प्रश्न आहे तो प्रश्न चक्रवाढ व्याजाचा आहे आणि त्याचे तीन वर्ष आहेत. हे शॉर्ट ट्रिक कसं काढायचं याच्या संदर्भात आपण थोडी चर्चा करणार आहोत. प्रश्न अगोदर पहा. दर साल दर शेकडा पाच रुपये दराने आठ हजार रुपयाचे तीन वर्षात चक्रवाढ व्याजाची रास आणि चक्रवाढ व्याज किती होते? म्हणजे रास आणि व्याज आपल्याला दोन्ही काढायचं आहे. प्रश्न असा राहू शकतो. फक्त या ठिकाणी आपल्याला काय तर सोपी पद्धत कोणती आहे ते आपल्याला तपासून घ्यायचे आहे आणि समजून घ्यायचे आहे. तर त्यासाठी अगोदर आपण सूत्र बघूया. त्याचं रास निघते चक्रवाढ व्याजाच्या सूत्रानुसार, है ना. पी म्हणजे मुद्दल, प्रिन्सिपल अधिक सूत्र आहे त्याचं एक अधिक इथं आपण लिहिलं आर, आर म्हणजे रेट आहे, है ना. आणि इथं आपण हंड्रेड घेतलं. काय घेतो इथं हंड्रेड आणि कंस बंद करून इथं काय घेतलं आपण वरी वाय, वाय म्हणजे इयर, वाय म्हणजे इयर असा धरू आपण, है ना. इयर वर्ष, त्याला काळ असं म्हणतात. जर आपण याला सूत्रामध्ये ठेवलं तर आपल्याला असं ठेवता येते बाबा की आठ हजार कंसात एक अधिक दर किती आहे तर पाच रुपये दर आहे भागिले शंभर आणि वर्ष आहेत तीन. आता ह्याला पूर्ण पद्धतीमध्ये अगोदर लिहितो मी आणि त्यानंतर तुम्हाला स्ट्रिक सांगतो. आठ हजार लिहिलं, क्रॉस गुणाकार केला तर एकशे पाच छेद शंभर कंसाचा वर्ग. अगोदर हे पूर्ण लिहितो आणि तुम्हाला शॉर्ट ट्रिक सांगतो म्हणजे सोपं जाईल. काय झालं हे आठ हजार गुणिले एकशे पाच भागिले शंभर गुणिले एकशे पाच भागिले शंभर गुणिले एकशे पाच भागिले शंभर. इथपर्यंत क्लिअर आपलं आता हे, है ना. हे एवढं आपलं क्लिअर झालं. पण आता आपण याला एकदम सोप्या पद्धतीने करणार आहोत. ती सोपी पद्धत कशी आहे तर ते तुम्ही जरा लक्षपूर्वक बघू नका. आता किती वर्षाचा आहे? तीन वर्षाचा आहे. म्हणून जो काही दर आहे त्या दराचं काय घ्या तुम्ही, घन घ्या, दराचा घन. आता दर किती आहे? पाच आहे, त्याला घन करा म्हणजे काय होईल पाच गुणिले पाच गुणिले पाच बरोबर किती होते एकशे पंचवीस होते ना. पाचा पाचा पंचवीस, पंचवीस पाचा सव्वाशे. ही आपल्याला फर्स्ट स्टेप करायची आहे. आता सेकंड स्टेपला काय करायचे आहे, है ना, तिप्पट गुणिले दराचा वर्ग, तिप्पट गुणिले दराचा वर्ग. तीन वर्षाचा आहे म्हणून तिप्पट केले, ध्यान ठेवा. दोन नंबर स्टेप आहे तीन गुणिले आता कितचा वर्ग, पाचचा वर्ग बरोबर इथे तुम्ही खाली परत तीन गुणिले पंचवीस बरोबर पंच्याहत्तर. हे आपल्याला एक नंबर आहे, हे आपलं दोन नंबर आहे. किती आहे? दोन नंबर आहे. आता आपण तीन नंबर स्टेप बघा. आता काय करायचं आहे, तीन नंबर जी स्टेप आहे ती महत्त्वाची आहे जास्त. तीन नंबर स्टेप आहे ती है ना, तीन गुणिले दर, तीन गुणिले दर. आता तीन गुणिले पाच, तीन गुणिले पाच, पाच त्रिक पंधरा, ही आपली तिसरी स्टेप आहे. आलं. आता याची मांडणी कसं करायचं याच्यावर थोडंसं आपण ध्यान देऊया. आता ह्याची मांडणी कसं करायचं आहे ते तुम्हाला लक्षात येईल, म्हणजे आपल्याला पूर्ण करता येईल. आता हे शतक आहे की नाही, तर जशाच तसं एकशे सॉरी एकशे पंचवीस लिहा, इथं पंच्याहत्तर लिहा. पंच्याहत्तर लिहित असताना ज्या ठिकाणी शतक आहे त्या ठिकाणी त्याचा एकक आला पाहिजे, म्हणून इथं पाच लिहा, इथं सात लिहा. हे शतक होत नाही म्हणून इथं काय केलं आपण, शून्य दिलं. काय दिलं? शून्य दिलं. परत आता हे पंधरा, हे पाच आणि एक, आणि आता ह्याची करायची आपल्याला बेरीज. ह्याची काय करायची आहे बेरीज. बघा, पाचला पाच, दोन, सहा, सात, पाच, एक. आता जितकी बेरीज आली ना तिथं काय करायचं आपल्याला, त्याचे पॉईंट आणि इकडे घेतलं आपण शून्य. आता गुणिले जी काही मुद्दल आहे, किती आहे मुद्दल, आठ हजार रुपये मुद्दल आहे, तर गुणिले आठ हजार रुपये इथं लिहा. आठ हजार रुपये मुद्दल इथं लिहिले आपण. आता मुद्दल लिहिल्यानंतर हे तीन शून्य आहेत का नाही, तीन शून्य जशाच तसं लिहा. इथं लिहिले तीन शून्य, कारण आपण आता आठ हजारनं वरची संख्या आली आहे त्या संख्येला आपण काय करत आहोत, गुणाकार. आठा पंचे चाळीस, चाळीसला शून्य, उरले किती चार. आठ दोन्ही सोळा, सोळा आणि चार वीस, वीसला शून्य, उरले किती दोन, है ना. आठा पंचेचाळीस, आठ संग अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि दोन पन्नास, पन्नासला शून्य, उरले किती पाच. सात आठी छप्पन, छप्पन पाच एकसष्ट, एकसष्टला एक, उरले किती सहा. आठा पंचे चाळीस, चाळीस आणि सहा, चाळीस आणि सहा सेहेचाळीस, सेहेचाळीसला सहा, उरले किती चार, उरले चार. आठ एक आठ, आठ आणि चार बारा, आठ आणि चार बारा. इथपर्यंत क्लिअर आलं. आता काय करा, वरचे पॉईंट मोजा, किती नंतर पॉईंट आहे तो, एक दोन तीन चार पाच सहा, तर सहा नंतर पॉईंट द्या, एक दोन तीन चार पाच सहा, म्हणजे हे सहा शून्य आहेत ना ते कुठून गेले. तर आपण जे काढलोय किती काढलोय, एक हजार दोनशे एकसष्ट रुपये हे व्याज आहे. काय आहे, व्याज आहे. म्हणजे आपला चक्रवाढ व्याज जे आहे ते किती मिळालं आपला, एक हजार दोनशे एकसष्ट रुपये मिळालेला आहे. आता आपल्याला रास काढायचे आहे, तर रास काढायचं असेल तर काय काढायचं आपल्याला? व्याज प्लस मुद्दल किती आहे? आठ हजार रुपये. आठ हजार रुपये ह्या दोघांना प्लस करा म्हणजे आपल्या लक्षात येईल किती झालं मग नऊ हजार दोनशे एकसष्ट रुपये काय मिळालं त्याचा आपल्याला रास मिळालेली आहे. या पद्धतीने गणित करायचे आहे. ही जी बाजू आहे थोडंसं लक्ष देऊन बघा, थोडंसं कागद असल्यामुळे लिहिण्यासाठी मला अडचण येते. तर